रायगड महाराष्ट्रासह देशविदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त भाजपच्या वतीने जनसेवेतील शेकडो रणरागिणींचा पालित गौरव पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे प्रशासन व न्यायदान प्रेरणादायी व आदर्शवत होते ॲडव्होकेट निलिमाताई पाटील यांचे गौरोद्गार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जन्म शताब्दी महोत्सव पालित उत्साहात साजरा माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमाताई पाटील प्रकाशभाऊ देसाई राजेश मपारा यांची प्रमुख उपस्थिती पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा तीनशेवा जन शताब्दी महोत्सव भारतीय जनता पार्टी सुधागडच्या वतीने विविध लोकाभिमुख समाज उपयोगी उपक्रमातून आज पाली गुजराती समाज हॉल येथे मोठ्या उत्साही व वा आनंदायी वातावरणात पार पडला राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त पाली सुधागड तालुक्यातील जनसेवेतील शेकडो रणरागिणींचा पालीत यथोचित गौरव करण्यात आला या सन्मानार्थीमध्ये जनसेवा कामी अविरत मेहनत घेणाऱ्या अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस आशा वर्कर वैद्यकीय अधिकारी आरोग्य सेविका आरोग्य सहायिका आदींना भेटवस्तू व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला यावेळी उपस्थित महिलांचा उत्साह वाखण्याजोगा होता या कार्यक्रमास प्रमुख अतिथी महाजन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाजप नेत्या ॲडोकट नीलिमाताई पाटील भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा सुधागड तालुका प्रमुख श्रीकांत ठोंबरे आरिफ मनियार आदींनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला ॲडव्होकेट निलिमाताई पाटील म्हणाल्या की पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे कुशल कार्य देशातील प्रत्येकाला आदर्शवत ठरत असल्याचे गौरवोद्गार निलिमा पाटील यांनी काढले त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यपद्धती कारभार नजरेसमोर ठेवून यशस्वी कारोभार करून दाखवला आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने महिला सशक्षमीकरण व सबलीकरण करण्यासाठी विशेष धोरणे राबवित आहेत यातून महिलांना प्रत्येक क्षेत्रात सन्मान मिळतोय असे पाटील म्हणाल्या भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या देशातील महान विरंगना होत्या ज्यांच्या नावाने इतिहास परिपूर्ण झाला ज्यांच्या कार्याला संपूर्ण देश पुजतो अशा थोर महान व्यक्तीमध्ये राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं नाव अग्रकमाने येते स्वराज्याचं रक्षण करणाऱ्या त्या विरांगणा ठरल्या त्यांचे जीवन कार्यच आपल्यासाठी आदर्श व प्रेरणादायी ठरत आहे असे देसाई म्हणाले राजेश मपारा म्हणाले की येणाऱ्या काळात अहिल्याबाई होळकर यांचा आदर्श व शिकवण डोळ्यासमोर ठेवून राज्य व देशाची भावी पिढी अधिक सक्षम व समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करूयात असे आवाहन शेवटी मपारा यांनी केले धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड निदान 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 हो। ही सत्ता होळकरांची सत्ता आहे परंतु त्यांनी कुठेही न डगमगता खंबीरपणे उभार राहून हो। प्रत्येक गोष्टीची ताकद त्यांनी हातात धरली ती धरत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळा आलेख सगळा

का ही जयंती साजरी करायला लागली कर आहे तर ही लोककल्याणकारी काम करणाऱ्या महिला आहेत किंवा छत्रपती शिवाजी महाराजांसारखी ही मंडळी आहेत सुद्धा आम्ही कारभार करतो सगळ्यात त्याचा साम्य नसेल पण अहिल्या बाई वो, होळकरांनी अनेक कामं केली त्यात सगळ्यात उत्कृष्ट काम म्हणजे जलसंवर्धन जलनीती आपण बघतो ना तुम्ही काम करणारी मंडळी आहात एक दिवस पाणी नाही आलं की काय कारण होते की आपली आपल्याला म्हणजे <laughs> कामावर अकरा वाजता जायचं असतं असत पाणी येणार नाही म्हणून दोन हांडे घेऊन धावत धावत पण डॉक्टर असल्या आणि आरोग्य सेविका असल्या मदतनीस असल्या नाही ते निलिमा पाटील असल्या प्रत्येकीला नदीवर पळायलाच लागतं तर आपण साऱ्या जडी हे काम करतो पण त्यांच्या डोक्यात हे पहिल्यांदा आलं की भारतीय आहे आपण करतो आहोत तीनशे वर्षापूर्वी होळकरांनी त्यांच्या राज्यामध्ये ह्या साऱ्या गोष्टी राबवल्या होत्या त्यांनी धरण बांधली होती त्यांनी तलावांची निर्मिती केली होती त्यांनी विहिरी बांधल्या होत्या त्यांनी पाण्यापे तयार केले होते भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम म्हटल्यानंतर आपण काही दिवसापूर्वी कार्यक्रम बघितला पाच सहा जरा नुसत्या बोलवून देखील उपस्थिती तिथे असते अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण मंडळी घेत असतो पर परंतु आता हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं एका फार मोठ्या व्यक्तीला किंवा फार मोठ्या एक दैवत या महाराष्ट्राचं त्या देशाचं यांना श्रद्धांजली वाहण्यासंदर्भामध्ये कार्यक्रम आणि त्या पार्श्वभूमीवर आमचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संकल्पनेतून आपला सर्वांचा सत्कार करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे काही ठराविक पदाधिकारी मंडळी आपल्याला इथे दिसतील बाकी आपणच सगळ्या इथे आता कार्यक्रमात असतील पुढचे श्लोक आहिल्यादेवीबद्दल अनिब मनिया सांगितलं अनिब म्हणण्याला अभ्यास झालाय त्याच्याकडून आम्ही निघित केलो असतो काही काही कधी कधी आणि खर तर अहिक देवीचं फार मोठं कार्य या देशाने पाहिलेलं आहे देशातल्या काही का विरंगणा होऊन गेल्या ज्यांना आपण पुजतो ज्यांना आपण बसतो त्यांचं खऱ्या अर्थानं त्यांच्या नावाला इतिहास परिपूर्ण झालेला आहे या देशाचा त्याच्यामध्ये अहिक देनीचं देखील नाव प्रकाशाने घ्यावं लागेल मुद्दा अहिल्यादेवींचं प्रशासन आताच राजा मोपालांनी सांगितलं की अहिंदा देवींचं प्रशासन एवढा ताकीच होत अहिंद देवींचं कार्य फार मोठं फार मोठ्या शिवभक्त होत्या त्या आणि शिवभक्त असताना शिवलिंग हातामध्ये घेऊन त्यांनी राज्याची घुरा सांभाळली आणि आघाडीवर लढणाऱ्या त्या वीरांगाना होत्या एवढंच नव्हे तर या स्वराज्याचं रक्षण त्यांनी ज्या काळात पडत्या काळात करायला पाहिजे त्या काळात त्यांनी ते करून दाखवू शकतं एका पाश्चात्य लेखकाने त्याला रशियाच्या राणीची आणि लंडनच्या राणीची देखील दिली होती एवढ्या मोठ्या विरांगणा त्यांनी खऱ्या अर्थानं या देशाला जसं शिवाजी महाराजांनी या देशाला अष्टप्रधान मंडळाची संकल्पना दिली त्याचप्रमाणे आईला देखील देखी प्रशासन कशा पद्धतीचा असावं त्याचा ढाचा कसा असावा याची संकल्पना संपूर्ण देशासमोर मांडली आणि ती पुढे कार्यान्वित झाली आज आपण आमच्या तर तुम्ही सगळ्यात आयडिया दिली आहात भारतीय जनता पार्टीचे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या दृष्टीने आपण सर्वच आमच्या दृष्टीने आम्हाला आपण सगळ्या आयडिया दिली आहात आणि त्यासाठी आपलं आपलं पूजन आमच्याकडून व्हावं या एका सात्विक भावनेनं आता सर्वांना आम्ही आज कुठे बोलवलेला आहे आणि केवळ तुम्ही आणि तुमचाच सत्कार ही संकल्प अतिशय सुंदर होती जी आमच्या सर्वांनी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिली नरेश दादाच्या माध्यमातून पुढे सरपली आणि ती आम्ही आज कार्यान्वित करत आहोत आपण आज ते आला आणि हा सोळा दरवर्षी याच्या पुढे आपण नित्य निर्माण साजरा करूया राजकारणाच्या वेळेला राजकारण कसं करायचं त्यामध्ये आम्ही सगळे सक्षम आहात माहिती त्यावेळेला आम्ही ते सक्षमपणे करू परंतु ही वेळ केवळ आपला सत्कार करण्याची आमची आहे मी असंही म्हणणार नाही की भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम केला म्हणून आमच्या पाठीशी पण चांगलं काय आहे समाज कोण घडवेल खऱ्या अर्थानं समाजकारणासाठी कोण पाहू घेईल अशा मंडळीच्या पाठीशी राहून हा महाराष्ट्र आपण असं सगळ्यांनी नेमकी करा आपण जे काम करतात ते अलौकिक काम आपण जे काम करता आपण जे जनसेवा करता छोट्या छोट्या मुलांना हे जग दाखवतात त्यांना खऱ्या अर्थानं जगण्याची दिशा देतात आपलं काम प्रत्येकीचं काम हे अतिशय पूजनीय आणि त्याबद्दल आपल्या सर्वांना माझा मानाचा मुलगा आहे मनापासून आम्ही मंडळींनी ही संकल्पना ठेवली की पक्षाचा कुठले कुठल्याही प्रकारचा गाजाबाजा किंवा त्याचा प्रचार न करण्याची पद्धत न ठेवता केवळ या समाजातला घटक आहे आपण जी मंडळी आहात ना ना जा जी खऱ्या अर्थानं समाजाला वाहून घेतलेली एका वेळांना वाहून घेतल्याने खऱ्या अर्थानं आपण समाजाची सेवा करतात आपल्या जागी प्रत्येकीच्या जागी दिसते यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपल्या सर्वांना बोलून आपला यथोचित सत्कार करावा आणि हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करावा असं ठरवलं आणि त्यासाठी आज आपण सगळे जमलेलो आहोत हा कार्यक्रम निश्चित यशस्वी झालेला आहे असं मला वाटतं कारण खुपशा देखील आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढवाव्या लागल्या अगोदर वाटलं असतं तर आम्ही असता परंतु तरी देखील गेले तीन चार दिवस अतिशय जास्त चांगली मेहनत करू आमच्या तालुक्यातले श्रीकांत ठोबरे आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय चांगला असा हा कार्यक्रम घडवून आणला आपणही त्याला चांगली दाद दिली त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आपला मनपूर्वक आभार मानतो आणि भविष्यामध्ये देखील हे प्रेम असंच असू द्या आपल्याबद्दलची आपल्याबद्दलची जी युवा आहे आपल्याबद्दल जे आम्हाला आदर आहे तो टिकवून ठेवू हे अभिनंद शासनाने दिलेल्या मानधनाचा अतिशय आनंदाने आणि समाधानाने स्वीकार करून तुम्ही सगळ्यांनी प्रत्येकाच्या गावात प्रत्येकाच्या अंगणवाडीमध्ये प्रत्येकाच्या विभागामध्ये त्या आलेल्या लहान बाळाला ज्या वेळेला त्याच्या आईने त्याला वाढवलं पाहिजे त्याच वेळेला त्याच सक्षमतेने राज्य शासनाची जबाबदारी म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडताय त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो फार महत्वाचे विषय कारण हयातल्या एक वर्षापर्यंत म्हणजे माझ्या माझीप्रमाणे मातेच्या दुधावरती बाळ वाढत असतो आणि त्याच्यानंतर सतस आहाराच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीपर्यंत त्याची संपूर्ण वाढ त्याच्या घरापासून संपूर्ण शरीराची त्याच्या संपूर्ण अवयवाची हो वाढ ही फार महत्वाची असते वयाच्या एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत कारण तो काळ अतिशय महत्वाचा असतो आणि त्या कालावधीमध्ये हो राज्य शासनाच्या वतीने जे काही त्याच्या शारीरिक सक्षमीकरणासाठी आणि मानसिक सक्षमीकरणासाठी जे जे काही संस्कार त्या मुलांपर्यंत त्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे वही हो ह्या सगळ्या मंडळी चांगल्या पद्धतीने तुम्ही पार पाडत असतात त्याबद्दल येणाऱ्या पिढीच्या वतीने आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने तुमचे मनापासून गुण व्यक्त करतो एकच सांगतो की ती तीनशे वर्षापूर्वी जन्माला आलेल्या राजमातांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि पुढारलेले विचार घेऊन अतिशय सुंदर पद्धतीने त्या काळात त्या त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांनी त्यांचं राज्य कारभार हाताळला आणि त्यावेळेचे निर्णय त्यावेळेचे अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांना दिलेला सन्मान आणि ती हे राज्य हे राज्य हाताळत असताना त्या राजमाता म्हणून राणी म्हणून त्यावेळेला त्या गादीवर बसल्या त्यावेळेला ती गादी स्वतःची न समजता आरिफबाईंनी उल्लेख केल्याप्रमाणे शिवशंभोची पिंड हातात ठेवून त्यांचा आदर ठेवून त्यांची सत्ता म्हणून त्यांची जबाबदारी म्हणून त्यांनी अतिशय उत्तमरित्या पार पाडलेली आहे आपल्याला निश्चितपणे त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात आपल्या देशाची आपल्या राज्याची आपल्या तालुक्याची आपल्या जिल्ह्याची पिढी अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षम करायची आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करावं अशी अपेक्षा आम्ही व्यासपीठाच्या वतीने सगळ्यांकडून व्यक्त करतो आणि ह्याच कारणासाठी एक छोटीशी प्रेमाची आणि तुमच्या कार्याची दखल म्हणून आम्ही तुमचा सन्मान करायला मागतो तो तुम्ही अतिशय प्रेमाने स्वीकारावा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय उत्तमरित्या होतं या कार्यक्रमाला माननीय निलिमताई पाटील या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष माजी अध्यक्ष होत्या त्याचप्रमाणे माननीय प्रकाश भाऊ देसाई यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पूर्णपणे पार पडत होता त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष मान्य राजेश मपारा हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर तालुक्यातील पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सर्व महिला ज्या काय आशा वर्कर्स आहेत अंगणवाडी सेविका आहेत त्याचप्रमाणे त्यांच्या मदतीस आहेत या सर्वजणी त्यांना आम्ही बोलून या ठिकाणी त्यांचा सत्कार सन्मान करण्याचा योजलेला होता आणि त्या असंख्य बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्यांचा आम्ही सर्व जुधागडवासियांच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांचा सन्मान केलेला आहे तळागाळातील लोकांपर्यंत नवीन पिढी नवीन पिढी घडवण्याचं काम ते या ठिकाणी करत आहेत त्याच अनुषंगाने त्यांचा छोटेखानी सत्कार या ठिकाणी व्हावा म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी ज्यांनी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश घडत आहे या राज्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वात माननीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व देखील या ठिकाणी काम करत आहोत आणि या रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा त्याचप्रमाणे माननीय आमदार रवीशेठ पाटील या सर्वांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी सुधागड तालुक्यामध्ये अतिशय जोमाने काम करत आहात भारतीय जनता पक्ष हा तळागाळात काम करणारा पक्ष आहे तो सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचावा पक्षाच्या माध्यमातून विविध विकासकामे विविध लोकांच्या जनहिताची कामे जी काही होत आहेत ती प्रत्येकापर्यंत पोहोचावीत आणि त्याचा जे काही सर्वसामान्यांना उपयोग होत आहे ते सर्वांना कळावे या उद्देशाने देखील आम्ही हा असे नवनवीन उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत आपल्या सर्वांच्या माध्यमातून या उपक्रमाला देखील प्रति प्रसिद्धी मिळत आहे आणि या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद सर्वसामान्य जनतेने त्याचप्रमाणे या सर्व मंडळींनी दिला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद